बघताय ना कसे आपले रसरशीत असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. बघूनच असं मस्त खाऊशी वाटणार, मग तोंडाला असं पाणी सुटत असेल तर पटकन आपण रेसिपी तयार करायला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे माया टेस्टी किचन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला आपण रेसिपी स्टार्ट झालेली आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच कपाच्या मापाने मी मिल्क पावडर घेतलेली आहे. हे दोन्ही समप्रमाण घ्यायचे आहे मंडळी. याच्या आपल्या हे दोन मिक्स केल्यावरती कमीत कमी पंधरा सोळा आपले गुलाबजाम तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात आणि एकदम छान होतात हे गुलाबजाम. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याच्यामध्ये आपला पोहे खाणारा चमचा आहे त्याचा मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि आपली बेकिंग पावडर ही खूप दिवसाची नको आहे, त्याची पावर म्हणजे गेलेली नसावी, कारण की आपण काय करतो आणतो आणि तसेच ठेवतो, मग त्याची पावर निघून जाते. ते ओपन नसावेत, पॅक असावे. त्याच्यामुळे बेकिंग पावडर ही व्यवस्थित चांगलीच असावी, पॅक असलेली. आणि इथे मी दोन चमचे फुल भरून तूप घेतलेलं आहे. ते मस्त आपण त्या पिठामध्ये पूर्ण मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ आपण ते पिठामध्ये. आणि आपल्याला हे छान एकजीव झालं का ते स्पंजी होतात आणि पूर्ण आतमध्ये ते छान रस त्याचा सोक केला जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे छान असं पीठ एकदम असं चोळून घ्यायचं आहे सगळीकडनं. आणि खूप सोपी आहे ही रेसिपी, जास्त याला मेहनत करायचं काही काम नाही आणि आपलं घ घरातल्याच वस्तू आहे, त्याच्यामुळे म्हणजे बाहेरून काही आणायला लागणार नाही. आणि इथं मी एक कप फुल भरून दूध लागलेलं आहे मला इथे, पूर्ण मी एक कप भरून पूर्ण दूध घेतलेलं होतं, तेवढं मला तिथे लागलं पीठ मळण्यासाठी. आणि पीठ एकदम घट्ट करायचं नाही, थोडंसं सैल म्हणजे मऊच ठेवायचं आहे थोडंसं. मी तुम्हाला दाखवेल कसं ठेवायचं आहे ते पीठ आपल्याला. आणि खूप सुंदर होतात हे गुलाबजाम. आणि मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा केले की नाही, आणि कमेंट कराय मला करत जा तुम्ही. तुम्ही कमेंट केले का मला छान वाटतं, मनाला एकदा असं प्रेरणा भेटते परत परत तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवाय.
नवीन नवीन रेसिपी दाखवायला मला उत्साह येतो तुम्हाला, त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंट करत जा. पहा आपल्या इथं छान असं सुंदर पीठ मळून झालेलं आहे आणि किती छान मऊ असं मळलेलं आहे पीठ. ते आपण आता थोडा वेळ झाकून ठेवू दहा पंधरा मिनटं. दहा पंधरा मिनटांनी मी पुन्हा एकदा म्हणजे पिठाचं झाकण काढून मस्त आपण आता गोळे करून घेऊ गुलाबजामचे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने करायचे, गोल करायचे किंवा उभे करायचे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. तर मी इथे गोल केलेले आहेत पहा. आणि मस्त छान असं चोळून घ्यायचे, म्हणजे पीठ चांगलं मऊ करून आणि मग त्याचे गोळे करून घ्यायचे छान असे मस्त आपले गुलाबजाम मी सगळे ह्या पिठाचे करून घेते सगळे तुम्हाला. आणि करून झालं का मी तुम्हाला दाखवते. पहा मस्त आपले पीठ छान झालेले आहे आपले गुलाबजाम. एवढे एवढे आपले गुलाबजाम पूर्ण झालेले आहेत. किती सुंदर झालेले आहे गुलाबजाम. आता इथं आपण पहिले पाकाची तयारी करून घेऊ. मी इथं अर्ध्या कपाचं माप घेतलेलं आहे. मी दोन कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा ग्लास एक ग्लास पाणी टाकलेले आहे. तुम्हाला जसे गोड पाहिजे, जास्त गोड हवी असेल तर तुम्ही त्याच्या साखर टाकू शकता, पण जास्त गोडही चांगली नाही लागत. तर एवढं आपल्याला पुरेशी होईल एवढ्या गुलाबजामसाठी साखर. तर मी इथे छान आता साखर टाकून पाणी टाकून मस्त आपण त्याचा पाक करून घेऊ. आपल्याला पूर्ण पाक नाही करायचा आहे, फक्त एक तार अशी, एक तार पण नाही पूर्ण, थोडंसं त्याला चिवट असं चिकट चिकट झालं म्हणजे उकळून घ्यायचं आहे थोडंसं आपल्याला. मी तुम्हाला दाखवेल कोणत्या पद्धतीने पाक करायचा आहे. जास्त जास्त आपल्याला एक तारी किंवा गोळीचा पाक करायचा नाही आहे. सगळ्यांनाच आता माहीतच असेल गुलाबजामचा पाक कशा पद्धतीचा असतो, त्यामुळे तेवढाच पाक करायचा आहे आपल्याला. मस्त आपण आता हलवून घेऊ. मी त्याच्यामध्ये वेलची टाकणार आहे फोडून, कारण की खायला किंवा चवी म्हणजे चवीला खूप छान लागतं आपल्याला पाकामध्ये वेलची टाकली का खूप सुंदर लागतात चव त्याची. त्यामुळे तुम्ही पण वेलची अशी फोडून टाका नुसती, त्याची जर पावडर असेल तर ती टाकली तरी पण चालेल. मी नुसती फोडूनच टाकलेली आहे, त्याचा स्मेल वास लागतो पूर्ण त्या पाकाला आणि खूप छान लागतात त्या पाकातले गुलाबजाम. पहा इथे मस्त आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची अशी एक लांबट एक शेवटचा थेंब पडतो असा, फक्त त्याच कंसिस्टन्सीनुसार आपली पूर्ण आपला पूर्ण पाक तयार झालेला आहे मंडळी. तो ताक पूर्ण पाक तयार झाला का मग आपण मस्त ते बाजूला ठेवून देऊ आणि गरम गरम पाकातच आपल्याला थोडे म्हणजे गुलाबजाम टाकायचे आहे, म्हणजे ते चांगले ज्यूसी होतात गुलाबजाम. तर इथे मस्त आपला पाक आता तयार झाला आहे. आपण छान तो पाक तयार करून घेऊ. मी तुम्हाला इथे दाखव दाखवते पहा अशा पद्धतीने एक शेवटचा थेंब असा थोडा वेळ लागतो त्याला पडायला, शेवटच्या थेंबाला, म्हणजे आपला पूर्ण पाक तयार झालेला आहे. आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. मस्त आपलं गरम तेल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळे गुलाबजाम अर्धे गुलाबजाम मी त्याच्यात टाकते तळण्यासाठी आणि छान असे गुलाबजाम आपण चांगले लाल कलर होसपर्यंत तळायचे आहेत. अजिबात हे उकलत नाही किंवा का म्हणजे काहीच हे होत नाही, मस्त छान होतात एकदम गुलाबजाम हे आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मंडळी. तुम्ही मला सबस्क्राईब करत नाही माझा व्हिडिओ पण पाहून, तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करत जा आणि शेअर पण करत जा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की मला कमेंट करून सांगत जा. तुम्ही मला कमेंट करत नाही त्यामुळे मला अजून काही तुम्हाला म्हणजे काही रेसिपी आवडत असेल तर ते नक्की मला सांगत जा. मी तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ रेसिपीचे दाखवत जाईन. माझे ब्लॉगही मी आता टाकते आहे तर ते ब्लॉगसुद्धा तुम्ही तुम्हाला आवडतात का तेही मला सांगत जा, म्हणजे अजून मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ शेअर म्हणजे सोबत तुमच्याबरोबर मी शेअर करेल. चला तर मंडळी बघा मस्त आपले असे मस्त लालसर होत आलेले आणि छान असे लाल लाल होऊन म्हणजे लाल व्हायचेत, खरपूस कलर असा होऊन द्यायचा आहे.
आणि ते लाल छा झाले का गुलाबजाम छान असे आपल्याला ते गरम गरमच पाकेमध्ये टाकायचे आहे, कारण की हे गव्हाचे पिठाचे त्याच्यामुळे थोडं गरम पाक असले का त्याच्यामध्ये लगेच आपल्याला त्या पाकामध्ये टाकायचे आहेत. आणि मस्त असे खरपूस आपण तळून घेऊया मस्त लाल कलर होसपर्यंत. मी इथे दोन बॅचमध्ये तळून घेतलेले आहे. ही आपली पहिली बॅच आहे, मी ती तळती ती. आणि मस्त लाल कलर झाला का आपण ते गुलाबजाम काढून घेऊ. मस्त आपला हे बघा इथे लाल कलर झालेला आहे, मस्त असे खरपूस लाल बुंद झालेले आहे. आता मी हे गुलाबजाम सगळे काढून घेते. पहा किती सुंदर वाटत आहेत गुलाबजाम बघायला आणि मुलांना तर खूपच आवडतात. त्याच्यामुळे मी घरात जे सा साहित्य होतं त्या म्हणजे मिल्क पावडर आणि ते होतं त्यामुळे मी त्याच्यापासूनच पटकन असे मैदा नव्हता माझ्याकडे म्हणून मी गव्हाच्याच पिठाचे बनवले, पण खूप छान लागले गव्हाच्या पिठाचे, मुलांनाही फार आवडले. म्हटले नाही का म्हणजे छान झालेत बोलले मुलं पण, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पहा मी दुसरी बॅच टाकली आहे आता, ती पण अशाच पद्धतीने पूर्ण लाल अशी तळून घेऊया आपण छान असे ते पण. आणि साखरेच्या पाकामध्ये टाकताना मी तुम्हाला ते दाखवते आता पुढे. मस्त असे हे पण खरपूस होईपर्यंत छान तळून घेऊया आपण आणि छान खरपूस झाले का काढून घेऊ. मी तुम्हाला दाखवते बघा इथे खूप छान असे आता लाल कलर याला पण आलेला आहे. आणि इथं मस्त आता थोडंसं गार झालेला पाक मी थोडासा गरम करून घेतला पुन्हा गॅसवर पाक आणि त्याच्यामध्ये आपले सगळे गुलाबजाम त्याच्यामध्ये घालायचे. आपण मस्त असे रसरशीत आपले गुलाबजाम तयार होतील एकदम. त्याच्यामध्ये छान त्याच्यामध्ये मिक्स करायचे, चांगले डुबून द्यायचे त्यांना, म्हणजे ते चांगले पूर्ण रस सोकून घेतात आणि मस्त असे रसरशीत आपले गुलाबजाम तयार होतात. बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं, मुलांचं खूप दिवसाचं चाललेलं, त्यामुळे मी ही रेसिपी केली आहे आणि अगदी साधी सोपी आहे म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्याच्यावरती मी थोडंसं झाकण ठेवते पाच दहा मिनटं, म्हणजे ते वाफेने गरम होऊन थोडंसं सोक होतील आणि मस्त आतमध्ये त्याचं पूर्ण ज्यूस जाईल. पहा इथं मस्त आता भिजलेत आपले गुलाबजाम, पहा किती सुंदर दिसत आहेत आणि खूप असे पटकन असं तोंडाला पाणी सुटतंय, खाऊ वाटतात की नाही. तर नक्की हा बेत तुम्ही करून बघा, एकदम साधा सोपा आहे आणि पटकन होणारे आहे. घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यापासूनच मी तयार केलेले आहे गुलाबजाम. तुम्हाला कसे वाटले कसे नाही आणि नक्की ट्राय केल्यावर मला कमेंट करा की मी केले होते, कसे झाले कसे नाही. फक्त याची काळजी घ्या का बेकिंग पावडर ही पॅकिंगचीच असावी, कारण की बेकिंग पावडर जर तुमची पॅकिंगची नसेल तर तुमचे ज्यूसी होणार नाही किंवा फुगणार नाही, मग ते आतमध्ये कडकच राहतील. त्यामुळे तेवढी फक्त काळजी घ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.